नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बातमी आहे वंचित बहुजन आघाडीच्या निवडीबद्दल करण्यात आलेल्या सत्काराची. अहमदपूर तालुका वंचित बहुजन आघाडीच्या तालुका अध्यक्षपदी चंद्रकांत कांबळे यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा अहमदपूर येथे सत्कार करून शुभेच्छा देण्यात आली. वंचित बहुजन आघाडीच्या तालुका अध्यक्षपदी चंद्रकांत कांबळे यांची निवड करण्यात आल्याबद्दल अहमदपूर येथे महेश बँकेचे उपाध्यक्ष निवृत्ती कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांचा सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी महेश अर्बन बँकेचे उपाध्यक्ष, माजी जिप सदस्य निवृत्तीराव कांबळे, अभियंता सुभाष कांबळे, PM Kamble, Kashinath Kamble, Ashok Kamble, Sunil Kamble, Sharad Markole, Shriram Kamble, Dhammanand Kamble, Abhijit Kamble, Bhagwan Salve, Ranjit Kamble आदी मान्यवर उपस्थित होते.